karmala तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सध्या विद्यमान आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार संजयमामा शिंदे आणि दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमध्ये लढत होत आहे. प्रामुख्याने आमदार नारायणआबा पाटील आणि माजी आमदार संजयमामा शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक चांगलीच प्रतिष्ठेची बनल्याचे स्पष्टपणे दिसून येऊ लागलेले आहे. त्याचवेळी या निवडणुकीच्या निमित्ताने बागल गटाची भूमिका नेमकी काय असणार हे अद्यापही गुलदस्त्यातच असून त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. karmala तालुक्यातील प्रमुख राजकीय गटांपैकी एक म्हणून बागल गट हा ओळखला जातो. सोबतच आदिनाथ कारखाना निवडणुकीमध्ये बागल गटाच्या समर्थक सभासदांची संख्याही मोठी आहे. त्यामुळेच बागल गट या निवडणुकीत नेमकी काय भूमिका घेणार यावर कारखान्यातील जयपराजयाचे समीकरण अवलंबून असणार आहे, असेही स्पष्ट होऊ लागलेले आहे. या निवडणुकीच्या रिंगणातून बागल गटाने दूर राहणे पसंत केलेले आहे. आदिनाथच्या सत्तेमध्ये बागल गट असताना बागल गटाला अडचणीत आणण्यासाठी आदिनाथ कारखान्याला बागल गटाच्या राजकीय विरोधकांनी सातत्याने टार्गेट केले आणि त्याचा फटका बागल गटासोबतच कारखान्यालाही बसत गेला. आता यापुढील काळात तरी तसे होऊ नये, बागल गटाला अडचणीत आणण्यासाठी कारखाना अडचणीत आणला जाऊ नये या भूमिकेतून बागल गटाने या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. बागल गटाची तशी भूमिका बागल गटाचे मार्गदर्शक विलासराव घुमरेसर यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली होती. त्यानंतर बागल समर्थकांनी निवडणुकीसाठी दाखल केलेले अर्जही माघारी घेतले होते. एकूणच या निवडणुकीच्या रिंगणातून बागल गटाने माघार घेतली आणि नंतर निवडणुकीचे रिंगण तयार होऊन प्रचाराला सुरुवात झाल्यानंतरही बागल गटाने या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेपासून अलिप्त राहणेच नक्की केलेले दिसून आलेले आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची भूमिका देखील स्पष्ट झाली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये बागल गटाचे नेते दिग्विजय बागल यांनी बागल गट ह्या निवडणूक प्रक्रियेपासून अलिप्तच असून बागल गटाने अद्याप तरी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, तरी समर्थकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे स्पष्ट केलेले होते. एकूणच प्रचाराच्या काळात देखील बागल गट हा या निवडणूक प्रक्रियेपासून अलिप्तच राहिल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान आता आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानेची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आलेली असताना प्रचारानेही वेग घेतलेला आहे. मात्र अजूनही बागल गट हा या निवडणूक प्रक्रियेपासून अलिप्तच असल्याचे दिसून आलेले आहे. मात्र सध्या गेल्या 2 दिवसांपासून बागल गट हे कोणत्या आघाडीला किंवा कोणत्या पॅनलला पाठिंबा देणार किंवा त्यांच्या समर्थकांना कोणाला पाठिंबा द्यावा अशा सूचना करणार याविषयी वेगवेगळ्या चर्चांना ऊत आल्याचे दिसून येत आहे. प्रत्यक्षात मात्र बागल गटाच्या नेतेमंडळींपैकी किंवा त्यांचे मार्गदर्शक असणारे घुमरे सर यांच्या वतीने अद्याप तरी कोणतेही वक्तव्य करण्यात आलेले नाही. मात्र सध्या वेगवेगळ्या अफवा आणि चर्चा karmala तालुक्याच्या राजकारणामध्ये रंगू लागलेल्या आहेत.
मात्र आदिनाथ कारखाना निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या तरी बागल गटाने जी भूमिका सुरुवातीपासूनच घेतलेली आहे ती बागल गटासाठी तरी निश्चितच लाभदायक असल्याचेही स्पष्ट झालेले आहे. बागलगट या कारखाना निवडणूक प्रक्रियेपासून दूर राहिल्याच्या नंतर आदिनाथ कारखान्याच्या निमित्ताने जी बागल गटावर सातत्याने आतापर्यंत टीकाटिप्पणी होत आलेली होती ती या प्रचाराच्या काळात तरी दिसून आलेली नाही. एकूणच काहीशी बागल गटाला आदिनाथ कारखान्याच्या संदर्भातून क्लीन चिट मिळत असल्याचेही समोर येऊ लागलेले आहे. या निवडणूक प्रचाराच्या दरम्यान प्रामुख्याने विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांचा गट आणि माजी आमदार संजयमामा शिंदे यांचा गट या दोन गटांमध्येच एकमेकांच्या विरोधामध्ये टीकाटिप्पणी जोरदारपणे केली जाऊ लागलेली आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये आदिनाथ कारखान्यावर सत्ता मिळविणारा किंवा काही काळ आदिनाथ कारखान्याची सत्ता ताब्यात असलेला बागल गट मात्र सध्या तरी दूर असल्याचे जाणवत आहे. त्यामुळेच बागल गटाने या निवडणूक प्रक्रियेपासून दूर राहण्याची जी भूमिका घेतली ती गटाच्या वाटचालीसाठीही लाभदायक असल्याचे सहजपणे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर आता निवडणूक ही अंतिम टप्प्यात आलेली असताना बागल गटाचे नेते, त्यांचे मार्गदर्शक नेमकी कोणती भूमिका घेणार याबाबत उत्सुकता आहे. दरम्यान वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या अफवा तालुक्याच्या राजकारणामध्ये बागल गटाच्या संदर्भात सुरू झालेल्या असल्या तरी सध्याची स्थिती पाहता आणि काहीशी गेल्या काही दिवसातील पार्श्वभूमी लक्षात घेता बागल गटासाठी म्हणून बागल गटाने या निवडणुकीपासून अलिप्त राहण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तोच निर्णय निकाल लागेपर्यंत कायम ठेवावा अशी देखील त्यांच्या समर्थकांची इच्छा असल्याचेही आता कुठेतरी जाणवू लागलेले आहे. कारण बागल गटाच्या राजकारणासाठी एक काहीसे लाभदायक असे वातावरण सध्या या निवडणुकीच्या निमित्तानेही तयार होऊ लागलेले आहे आणि हे सर्वच काही सुरळीत गटासाठी चालू झालेले असताना आता निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये जर बागल गटाने एखादा निर्णय घेतला, बागल गटाने म्हणजे गटाचे नेते असणाऱ्या नेते मंडळींनी आणि त्यांच्या मार्गदर्शकांनी स्वतःहून जर एखादा निर्णय या निवडणुकीमध्ये आता घेतला तर निश्चितपणे त्याचे पुन्हा एकदा वेगळे परिणाम गटाच्या राजकारणावर होऊ शकतात. त्यामुळेच बागल गटाने जो आदिनाथ कारखाना निवडणुकीपासून अलिप्त राहण्याची जी भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका घेत असताना त्यांनी जे स्पष्टीकरण दिलेले आहे, आता निवडणूक प्रक्रियेदरम्यान प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना, निवडणुकीचे मतदान होणार असताना आणि निकाल लागणार असताना हे सर्व प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बागल गटाच्या नेत्यांनी आणि मार्गदर्शकांनी त्यांनी जाहीर केलेल्या भूमिकेवरच प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्याही ठाम राहिले तर ते निश्चितपणे गटासाठी लाभदायक ठरेल असेही काही राजकीय तज्ज्ञांचे मत आहे.
त्यामुळेच आता पुन्हा एकदा बागल गट हा या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये कोणता निर्णय घेणार याबाबतही उत्सुकता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बागल गट या निवडणुकीच्या आता अंतिम टप्प्यामध्ये नेमक्या कोणत्या भूमिकेवर ठाम राहणार किंवा बागल गटाने नेमका कोणता निर्णय घ्यायला हवा असे तुम्हाला वाटते, ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आतापर्यंत आदिनाथ कारखान्याच्या निमित्ताने सातत्याने बागल गटाच्या विरोधकांनी बागल गट नेत्यांवर जी टीकाटिप्पणी केली होती ती बागल गटाने या निवडणुकीतून अलिप्त राहण्याची भूमिका घेतल्यापासून बागल गटाला काहीशी त्या पार्श्वभूमीवर त्या संदर्भामध्ये क्लीन चिट मिळत चाललेली आहे असे तुम्हाला वाटते का? याबाबतचीही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.